आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे आणि ती रिक्वेस्ट अशी आहे की बावन्न बावन्न फिफ्टी टू साईजचं ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं आणि टीचिंग पण करणार आहोत, कारण त्यांना अर्जंट आहे. ते म्हणजे लवकर मला म्हणजे कटिंग आणि टीचिंग दाखवा. तर ही नऊ ब्लाऊज आहेत आणि हे बावन्न साईजच्या ब्लाऊजचे माप म्हणजे ब्लाऊज आहेत आणि त्याच्यातला आपण एक तुम्हाला मी कट करून दाखवते. तर हे बाजूला ठेवूया आणि हे माप आहे, मापाचं ब्लाऊज आहे. तर एकदम परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. बावन्न साईजच्या ब्लाऊजची कटिंग म्हणजे फिफ्टी टू साईजचं ब्लाऊज आहे, त्याची आपण कटिंग करणार आहोत. एकदम परफेक्ट मापं कसे घ्यायचे आणि हे नवीन शिकणाऱ्यासाठी आहेत. वेगवेगळे मापाचे मी कटिंग दाखवत असते जेणेकरून तुम्हाला सोप्यात सोपं वाटावं. कटिंग कितीही मोठं ब्लाऊज आलं तरीही कटिंग करता यावं, त्यासाठीच माझा उद्देश असा आहे की नवीन शिकणाऱ्यासाठी हे वेगवेगळे जर मापं आपण दाखवले तर नक्कीच त्यांना फायदा होणार आहे आणि कटिंग कसं करायचं ते पण समजणार आहे. तर व्हिडिओ जास्त न लांबवता आपण चप चप आणि इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला माप कसे घ्यायचे ते आज आपण पाहणार आहोत. आणि हे आहे फिफ्टी टू साईजचं ब्लाऊज. आता सर्वात प्रथम आपण हे ब्लाऊज माप टाकूया आणि डायरेक्ट मी कपड्यावर कटिंग करणार आहे, कारण पेपर खूप मोठा लागतो. तर त्यासाठी आपण पाहूया कपड्यावर कटिंग कशी करायची आणि ब्लाऊज किती आहे ते पण मी सांग सांगणार आहे. ब्लाऊज किती लागतं, एक एक मीटर वीस पॉईंट आहे हे ब्लाऊज. तर पाहूया आपण ब्लाऊजसुद्धा फिफ्टी टू साईजच्या ब्लाऊजसाठी माप म्हणजे ब्लाऊज कपडा किती लागतो ते पण पाहूया.
ते काय मला काहीतरी काम होतं, म्हणजे रील्स बघायचे होते.
तर
मग मी त्याच्या फोनमध्ये लॉग इन केली आणि तेव्हा मी सगळे खाली ओपन झालं.
एक मीटर म्हणजे सव्वा मीटर हा कपडा आहे.
मी म्हणलं की आहे
किती, सव्वा मीटर. सव्वा मीटरमध्ये आपण हे बरोबर बसवणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला मापं टाकायचे आहेत आणि हे असं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. बंद बाजू तिकडून आहे आणि मो खुली बाजू माझ्या साईडने आहे. तर आपण सुरुवात करूया.
बोलतो
तर आपण माप व्यवस्थित टाकायचे आहेत.
बघा अजून काय चाललंय
आता हे आपण सुरुवात करूया उंचीपासून. कोणत्याही ब्लाऊजची तुम्हाला उंचीपासून सुरुवात करायची आहे. तर पाहू शकता उंच हा के शोल्डर आहे. शोल्डरचे जे आपण जिथं फिटिंग करतो तिथं आपल्याला व्यवस्थित असं पकडायचं आहे आणि जिथून आपला टक्स घेतो आहे आपण पाठीचा जो टक्स घेतो तिथून आपल्याला पकडायचा आहे. तर या प्रकारे
तुमचं काय चाललंय?
तर उंची आहे सोळा इंच, पाहू शकता सोळा इंच उंची आहे. तर आपल्याला सतरा इंच ठेवायचं आहे. किती, सतरा. तर ही झाली उंची.
बाहेर तुला सांगितलं का मी? तुला सांगितलं का मी?
आता हे व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचंय.
होती त्यांना काहीच काम नाही.
हे व्यवस्थित असं पसरून घेतल्यावर आपल्याला व्यवस्थित हे मापं कळतात की मापं कसे घ्यायचे. तर पाहू शकता आपण हे पसरून घेतल्यावर आपल्याला गळा आणि मोंढाचं माप आपल्याला काढता येणार आहे.
काम म्हणजे
या टाईपमध्ये गोल आकार करून घ्यायचा, म्हणजे इथं हात ठेवायचा आणि हे असा या प्रकारे तुम्हाला गोल आकार करून घ्यायचा आणि गळासुद्धा व्यवस्थित असा हे करून घ्यायचा आहे.
वर्क फ्रॉम होम.
कारण जास्त जर असं खाली केला तर तो माप जास्त वाढतं, त्याप्रमाणे हे आपण याप्रमाणे असं गोल आकार करून घ्यायचा आणि गळ्याचं माप काढायचं.
कंपनी एक असं बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट आहे, त्या फ्लॅटमध्ये वेगवेगळी छोटी छोटी सगळी ऑफिस त्यांच्यामध्ये.
आता आता गळा आपल्याला आता आपण काय करायचं, गळा काढताना ही अशी हे वाढायचं.
कंपनी ते हे करायला म्हणजे करायला जातात.
तर आपला गळा आहे
अशी कंपनी सगळं प्रॉपर त्या बिल्डिंग
साडेसहा इंच गळा आहे आणि सॉरी सात इंच गळा आहे, समोरचा गळा सात इंच आहे. आणि आता मोंढा पाहूया,
कंपनीमध्ये असते की म्हणजे वर्क फ्रॉम होम दोन दिवस ऑफिस हायब्रिड आहे.
मोंढा साडेसहा आहे. किती? साडेसहा. पण ऐका आता इथं काय करणार आहे मी, मोंढा आपल्या साडेसहा आहे, मी साडेसहा ठेवणार नाही, सहा ठेवणार आहे. कारण जेवढं ब्लाऊज मोठं तेवढा मोंढा छोटा असतो, म्हणजे कट करावा लागतो. कारण आपल्याला जी हे जी छातीचं माप असतं त्यामध्ये आपल्याला मोंढ्याचं माप मिळतं, त्यासाठी आपण हे माप आपण व्यवस्थित टाकून घ्यायचं. सहा इंच आपण मोंढा अगोदर म्हणजे पाहूया बरोबर येतंय का.
वेबसाईट बिबसाईट कुठं बनवायची बनवायला.
आता सर्वात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सव्वा दोन इंच आपल्याला गळा रुंदी ठेवायची आहे, सव्वा दोन इंच, आणि खोली मात्र आपली सात इंच आहे. तर अशी ही सात इंच हे आखून घ्यायचंय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्यांचा बावन्न साईज आहे म्हणजे एट फिफ्टी टू साईज आहे त्यांचं हे मापाचं ब्लाऊज आहे आणि हे परफेक्ट एकदम परफेक्ट कटिंग असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. नवीन शिकणाऱ्यासाठी हे व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा. आता आपलं शोल्डर आहे अडीच इंच, तर आपण इथं एक इंच वाढून घेणार आहोत, म्हणजे साडेतीन ठेवणार आहे.
फर्स्ट सेकंड तिसरे काय करणार?
पण पण माझ्या म्हणजे ह्याच्यानुसार आपण सव्वा तीनच ठेवूया, कारण मला साडेतीन इंच शोल्डर जास्त वाटते, कारण आपण सव्वा तीन ठेवूया. जर आता त्याचे कारणं पण सांगते, जर तुम्ही शोल्डर मोठं ठेवलं तर समोर इथं चोळ येतो, पाठीमागं चोळ येतो. जेवढं ब्लाऊज म्हणजे शोल्डर मोठं ठेवाल तेवढा तुमच्या ब्लाऊजला चोळ येतो. तर आता आपण आता इथं आपला मोंढा आलेला आहे सहा इंच, तर आपण हे घेऊया सहा.
H T M L, C S S, Java.
आता आपल्याला छाती मोजायची आहे. छाती कशी मोजायची तर पाहूया.
आता आपण हे मार्जिन सहित छाती मोजून घेऊया. ज्याची मार्जिन आहे त्याच्यासहित आपण छाती मोजून घेतली म्हणजे आपल्याला अजिबात त्रास होणार नाही की आपलं मा म्हणजे एक्स्ट्रा किती टाकायचं आहे किंवा. तर हे पहा ब्लाऊज, आपली मार्किंग मार्जिनसुद्धा जास्त होऊ नये, कारण जर जास्त आपल्याला आपण ही मार्जिन जास्त टाकली तर आपल्याला कपडा कमी पडतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, ब्लाऊज हे मी उलटं करून घेतले आणि याप्रमाणे तर चौदा इंच आपल्याला ठेवायचे आहे. शिलाई मार्जिन सहित चौदा इंच आपल्याला ठेवायचं आहे. तर इथं चौदा इंच आलेला आहे आपला. आता आपण याला ना परफेक्ट मोंढ्याचं माप काढून घेऊया, म्हणजे आपला साडेसहा आहे की सहा आहे हे आपल्याला कळेल. आता हे आपण हे मार्जिन सहित असल्यामुळं आपण इथं तेरावर आपलं आता ते तेरावर कसं आलंय ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण छातीचा चौथा भाग म्हणजे एकच साईड मोजायची, या प्रकारे एकच साईड मोजायची आणि माप काढायचं. तर आपलं तेरा आलेलं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट फिटिंगचं माप किती आलेलं आहे, तेरा आलेलं आहे. म्हणून मी हे तेरावर खूण केली या प्रकारे. हे इथं आता आपण हे आपला मोंढा मोजूत. आपण मोंढा आपला सहा ठेवलेला आहे. तर आणि कशामुळे मी म्हणते मोंढा कमी घ्यायचा, कारण हे छातीचं माप खूप मोठं आहे आणि तुम्ही जर छा अजून मोंढा जर मोठा कापला तर छाती आणि मोंढा बरोबर येत नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदरच म्हणजे असं जर मोठं माप असेल तर तुम्ही शक्यतो म्हणजे मोंढा कमीच कापा, म्हणजे तुम्हाला कळेल. आता आपला किती आहे मोंढा तयार, साडे दहा इंच. तर पाहूया आपला मोंढा बरोबर बसतोय का. इथं आपण अर्धा इंच सोडून देऊया वरचं फिटिंगचं.
आम्हाला हे करायला इंटर्नशिपचं मागितलं होतं ना.
तर पाहू शकता आपलं साडे अकरा आलेलं आहे. किती, साडे अकरा, म्हणजे मोंढा आपल्याला अजून कमी कापावा लागणार आहे. अजून कमी म्हणजे सहा ठेवला होता आपला, त्याच्यावर मोजताना आपलं साडेसहा आलं होतं, पण मोंढा अजून आपल्याला कमी कापायचा अर्धा इंच. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मोठे ब्लाऊज जर असतील तर तुम्हाला ह्या समस्या येतात म्हणजे येतात. तर मोंढा तुम्हाला कधीही मोठ्या ब्लाऊजचा मोंढा अर्धा इंच पाऊण इंच कमीच कापा, म्हणजे तुम्हाला माप कळून जाईल, म्हणजे मोंढा मोठा होणार नाही. कारण मोठ्या ब्लाऊजमध्ये छातीचं छाती रुंद असल्यामुळं हा आकार हे वाढतो आणि मोंढा जास्त होतो, त्याच्यामुळे तुम्हाला कमी ठेवायचा आहे. आता आपण चेक करू त्या पुन्हा आपला मोंढा बरोबर येतोय का.
अरे दादाच्या कंपनीत आहे रे माझ्या.
तर आपला मोंढा साडे दहा बरोबर इथपर्यंत आलेला आहे. किती, तर आपला मोंढा आपल्याला किती पाहिजे आहे, साडेपाच इंच.
कंपनीत तोच आहे ना मग.
म्हणजे आपला मोंढा हा आपण ज्यावेळेस हे ब्लाऊज मोजलं
माझ्या बँकेत कंपनी या बँकेत झालं होतं दादू कोणता जॉब.
काही तर फीस नाही, काही चार मुलं पण आणि त्यांना इंटर्नशिप घेऊन दिलं.
तर पाहू शकता, म्हणजे असं खूपच कमी व्यवस्थित असं मोजून घ्यायचं. तर आपला आपण हे जर असं तिरकं जर केलं तर आपलं साडेपाच येते. किती? साडेपाच. आणि हे असं ठेवलं तर सहा येते आणि खूपच असं केलं तर साडेसहा येते. तर आपला परफेक्ट असा आपला मोंढा साडेपाच आता आलेला आहे. आणि आपण आता हे इथं खड्ड्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला, एक इंचावर ठेवून द्यावा. तर हा आपण आकार घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, आता आपण मोंढा काढला, छाती काढली, समोरचा गळा, आणि हे डायरेक्ट कपड्यावर कटिंग असल्यामुळं मागचा आणि पुढचा दोन्हीही मी याच्यावरच कट करते. आता पाहू शकता, आता बऱ्याच जणांनी विचारलं मला की ब्लाऊज मोठं जर असेल तर किती ठेवायचं. तर आता आपण काय करू, तर
अरे अर्धा वेळ तर आमचं म्हणजे आम्ही लगेच
पावणे तीन इंच आपण पाव इंच आपण वाढून घेऊया. नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा याला पाव इंच वाढून घेऊया. आणि हे जर आपण ह्याचं जर मोजलं तर तीन इंच आहे, वाटलंच तर आपण तीन इंच ठेवूया.
मग
इथं तीन इंच ठेवूया आणि इथं चार इंच ठेवूया, कारण हे मोठ्या साईजचं ब्लाऊज आहे, उंची मात्र तेवढीच आहे, म्हणजे जास्त आहे. तर इथं
दादू वहिनी पण म्हणतात ते दोन तीन गेले त्यांचं म्हणणं असं आपण ओळखी नको त्यांचं. आम्ही शेवटी आम्ही सगळे खाली आलो तेव्हा काम वगैरे झालं. आणि भाई आम्ही तो बॉटलच सापडेना. अर्धा तास आम्ही बॉटल शोधतच राहिलो.
तर बरोबर आपण आता हे आपलं कटिंग व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची, मेन म्हणजे कटोरीचं माप. आता हे कटोरीचं माप आपण मोजून घेऊया. तर सात इंच आपली कटोरी आहे. काय करायचं आपण सातला सात ठेवून देऊया
हो ना.
आणि हे गळ्यापासून आपल्याला एक इंच वर जायचंय आणि इथला अर्धा इंचाचा आपण खड्डा ठेवूया. समोरचा समोरचा मोंढा अर्धा इंचानी खोल ठेवूया आणि इथून आपल्याला सव्वा दोन ठेवायचा आहे. किती? सव्वा दोन हे आकार. आता आपण
लागायला पाहिजे होतं.
तर आपण हे आकार.
काय माहिती.
तर हे कटोरी झाली बरोबर. आता यामध्ये आपण पूर्ण माप कव्हर केलेले आहेत, कसे घ्यायचे एकदम परफेक्ट, कारण आपण ह्या ब्लाऊजच्या मापावरूनच आपण हे कटिंग के म्हणजे ब्लाऊज माप टाकलेले आहेत, त्यांना आता आपण कटिंग करूया.
काय?
आता हे झालं. आता आपण समोरचा भाग यामध्ये आपण काढून घेऊया, समोरचा भाग, कारण इथं तर आपलं बसत नाही, तर आपण या ठिकाणी आपण समोरचा भाग काढून घेऊया. आपल्याला या प्रकारे आपल्याला हे बघा, हे
काय बोलती?
तर हे माप असं टाकायचं आहे. समोर आपण सोडलेलं आहे थोडंसं कपडा, तर आपण हे परफेक्ट. तर आपण हे कट करून घेऊया. तर तुम्हाला समजलंच असेल बावन्न इंच म्हणजे साईजचं ब्लाऊज आहे आणि त्याची कटिंग आपण एकदम परफेक्ट, अजिबात कमी जास्त होणार नाही अशी कटिंग आहे आणि आपल्याला मार्जिन सुद्धा अजिबात कमी पडणार नाही. या प्रकारे तुम्ही कटिंग करून घेतली तर परफेक्ट असं मार्जिन सहित आपलं हे ब्लाऊज आपलं तयार होतंय. आता आपला हा झाला फ्रंट. आता आपल्याला काढायची आहे कटोरी आणि आता आपण कटोरी काढून घेऊया या प्रकारे. आता हे आपण या प्रकारे टाकून घ्यायचंय कारण आपल्याला कटोरी काढायची आहे बरोबर. आणि हे एकदम क्रॉसमध्ये असणार आहे. तर पाहू शकता एकदम क्रॉसमध्ये. क्रॉस कसं कळतं, हे बघा, हे क्रॉस, हे क्रॉस म्हणजे सगळ्या बाजूने ही क्रॉस आपली कटोरी निघलेली आहे. तर आता आपण मेन कटोरी आपण चांगली डार्क करून घेऊया. तर आपली मेन कटोरी सात इंच आहे तयार. तर पाहू शकता सात इंच तयार आहे. यामध्ये आपल्याला तीन इंच वाढवायचं, तीन इंच वाढवायचं आहे. तर आपण या साईडने दीड इंच वाढवून घेऊया आणि या साईडने आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे आणि या साईडला आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे. तर आता नेमकं काय आपली कटोरी बरोबर येणार आहे की नाही आपण आता चेक करू. तर म्हणजे समज तुम्हाला जर आकार येत नसेल, म्हणजे व्यवस्थित असा आकार येत नसेल तर तुम्ही हा जो फ्रंट आहे तो पण टाकू शकता आणि त्या त्या आकाराने तुम्ही या टाईपमध्ये कटिंग करू शकता. तर आपलं हे बरोबर आलेलं आहे. आणि समज आता पाहू शकता इथं आपण असं, आता इथं तुम्हाला पाव इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे गळ्यापासून पाव इंच करत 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 जिथून आपण मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत यायचं आहे. इथं सुद्धा तुम्हाला पाव इंच शिलाई मार्जिन करत करत या ठिकाणी यायचंय. इथं पाव इंच ठेवली, इथं पाव इंच, म्हणजे जेवढा आपला मापाचा गळा आहे तेवढंच आपलं कटिंग येणार आहे. आणि हे मात्र तुम्हाला हे सरळ जायचंय आपल्याला या प्रकारे. आणि इथं मात्र थोडंसं आपल्याला खाली यायचंय, कारण हा जो गोल आकार असतो तो कमी पडतो म्हणजे जोडताना, त्याच्यासाठी आपल्याला या गोल आकारामुळे आपल्याला खाली थोडंसं अर्धा ते पाऊण इंच आपल्याला खाली यायचंय. म्हणजे कटोरीला आपण ज्यावेळेस म्हणजे हे जोडतो, कटोरी जोडतो त्यावेळेस आपल्याला कमी पडणार नाही, यासाठी आपण थोडीशी आपण खाली घेतलेली आहे अर्धा ते पाऊण इंच, अर्धा ते पाऊण इंच आपण कटोरी आपण खाली घेतलेली आहे.
काय झालोय?
हे पाहू शकता एकदम परफेक्ट आपली ही कटोरी आता झालेली आहे, अजिबात कमी पडणार नाही. तर आपण हे कटिंग करूया.
हा हा ती ती घातल्यानंतर तिला नॉनव्हेजच्या गोष्टी पण खाता येत नाही, तिला गार्लिक वगैरे पण सोडावं लागतं.
या प्रकारे आपण व्यवस्थित ही
बट नाही, ॲक्च्युली गाजरी वगैरे ते पण नाही वापरत.
तर ही झाली आपली परफेक्ट अशी ही कटोरी. आता आपण मोजून कसं घ्यायचं, कटोरी आपली तयार सात यायला पाहिजे. तयार किती यायला पाहिजे, सात. साडेतीन म्हणजे तीन म्हणजे तीन दोन्ही सहा, साडेतीन म्हणजे सात, म्हणजे ही आपली सात होईल. आणि अर्धा इंच मार्जिन म्हणजे तीन म्हणजे सहा, साडेतीन म्हणजे सव्वा तीन म्हणजे सॉरी अर्धा ना अर्धा एक, म्हणजे इथं आपली तयार कटोरी आपली इथं होणार आहे. आणि मार्जिन आपल्याला एवढी ठेवायची आहे, म्हणजेच आपल्याला पावणे चार इंच, पावणे चार इंच आपल्याला कटोरी घ्यायची आहे. किती, पावणे चार. तर आपण इथं खून करून घेऊया. आणि आता आपण पाहूया आपला टक्स कितीचा येणार आहे. तर आपला टक्स येणार आहे पावणे दोन इंच, पाहू शकता पावणे दोन इंच आपला टक्स येणार आहे. आणि टक्स उंची आपण तीन इंच घ्यायची आहे. किती, तीन इंच घ्यायची आहे. या प्रकारे ही अशी कटोरी आपली अशी तयार होणार आहे, एकदम परफेक्ट. तर पाहू शकता बावन्न साईजच्या ब्लाऊजसाठी ही कटोरी एकदम परफेक्ट आपली ही तयार झालेली आहे. आणि आता आपण मोजून घेऊया आपली कटोरी कुठं कमी पडणार तर नाही ना, तर ती कशी मोजायची. आता पाहू शकता हे मार्जिन सहित आपण मोजूया. आता आपण हे अंतर आहे, हे अंतरला बरोबर आपण अंतरवर अंतर ठेवूया या प्रकारे. तर पाहू शकता आपली कटोरी एकदम परफेक्ट कट झालेली आहे, अजिबात कमी जास्त नाही. तर हे आहे बावन्न साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटोरी. तर आपली कटोरी किती तयार झालेली आहे, म्हणजे वाढून घेऊन दहा इंच आपलं माप आलेलं आहे. किती, दहा इंच, म्हणजे ही कटोरी आपली परफेक्ट झालेली आहे. आता आपली राहिलंय काय, बाही आणि क्रॉसपट्टी. तर आपण आता बाही काढून घेऊया. आता हे बाहीचं माप सुद्धा खूप मोठं आहे, तर पाहू शकता माप सुद्धा एवढं मोठं आहे. तर आपण पाहूया माप. आता ही तर तर आपण हे जॉईंट दोन्ही साईडला घेऊया, म्हणजे मार्क मार्जिनमध्ये जाणार आहे, दोन्ही साईडला आपण जॉईंट घेऊया. तर आपण दीड इंच आपलं समोरची साईड ठेवूया, किती दीड इंच, आणि हे पावणे दहा इंच आपली बाही लांबी आहे, किती पावणे दहा, साडेतीनचा आपल्याला उतार द्यायचा आहे. तर आपण आता हे आपल्याला दोन्ही साईडला जॉईंट लावायचा, त्याच्यामुळे आपण थोडीशी वरून कट करूया, म्हणजे नंतर आपण आकार देऊन घेऊया याप्रमाणे, नंतर आकार देऊन घ्यायचा. तर पाहू शकता आपला जॉईंट येणार आहे खूप मोठा. तर मार्जिन सहित आपण पाहूया आपला जॉईंट किती येणार आहे. तर जवळजवळ अडीच इंचाचा आपला, अडीच आणि अडीच पाच, पाच आणि पाच म्हणजे असं जॉईंट येणार आहे. तर आता कटिंग करून घेऊया. आणि जो समोरचा खड्डा आहे तुम तो आपण नंतर देऊया, कारण जॉईंट जोडून झाल्यावर आपण ते समोरचा खड्डा देऊया. आता आपल्याला काढायची आहे क्रॉसपट्टी. आता आपल्याला इथं पाच इंच काढायची, कारण आपण अडीच चार आणि तीन केलेली आहे, तर आपल्याला इथं पाच इंच करायचे आहे, इथं चार इंच आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे होतं सोप्यात सोपी कटिंग बावन्न साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही.
कटिंग. आता आपलं हे सगळं व्यवस्थित निघलेलं आहे, फक्त आपल्याला बाहीला मात्र जॉईंट आलेला आहे, कारण आजकाल ब्लाऊजचं म्हणजे रुंदी पण खूप कमी यायली आणि ब्लाऊज पण खूप मोठा असल्यामुळं आपल्याला जॉईंट द्यावा लागतोय दोन्ही साईडला. तर आपल्याला एक साईड आपल्याला जॉईंट हा होऊन जाईल. तर आपल्याला ही डबल क्रॉस पट्टी डबल क्रॉस पट्टी विथ आपल्याला जॉईंट, आता तो जो मागचा गळा आहे त्यामध्ये आपल्याला बाहीचा जॉईंट निघणार आहे, ते आता ब्लाऊज शिवताना कळेल, कारण शिवायचा म्हणजे टीचिंगचा सुद्धा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर ही झाली आपली परफेक्ट बावन्न साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग.